गणपती बाप्पा मोरया. बघा काय अंजनवेलचे सगळे आलेले आहेत लोक. गोड झालंय, लागलेलं आहे. क्राऊड बघा, क्राऊड, लग्नासाठी क्राऊड बघा. अभि आले तिकडे, लाईन लागले जेवायला. फ्युचर वाले हो. बघा भात वाढायचा सोडून इकडे तिकडे भटकते नुसतं. कसला लंच ब्रेक काय. जिकडे जाताचं शूट चाललंय. नमस्कार मंडळी, तर आज बघा आज दिवस आहे चौथा, आज लग्नाचा दिवस आहे. तर ते नवरीकडची माणसं येतात तिकडे आता. हे बघा तुम्हाला दाखवतो, हे बघा ही जी बोटीत आहेत ना, याच्यामध्ये नवरी आहे आणि त्यांची माणसं आहेत ते गावातली. हे बघा इकडे फोटोशूट चालू आहे दादाचं वगैरे. तिकडे बँचवाले वगैरे आहेत, संकेतदा वगैरे जे काय काल होते तेच लोक आहेत. तर चला आता ते दाखवतो तुम्हाला कसे काय येतात ते. चला तर काय तिथं बघा आपल्याला कोण भेटलंय, दापोलीकर पप्प्या, पप्प्या डॉन. काय वाटतं पप्प्या आता?
ब्लॉग इथे बनवतोय, मला पण भेटल्या कोणा राज भेटला आपल्याला.
हे बघा दोन ब्लॉगचं कोलॅबरेशन चालू झालं आता. हे बघा ती नवरीकडची माणसं आलेत आता. हे बघा हे ऑलरेडी आले, ते दोन्ही साईडून आहेत, विशाल दोन्ही साईडून आहे. बघा काय अंजनवेलचे सगळे आलेले आहेत लोक. हे बघा नवरी तिकडे केबिन मध्ये बसलेली आहे. हे बघा त्या बोटीचे पार्किंग चालू आहे परत पुन्हा एकदा. लास्ट टाइम पेक्षा जरा मोठीच बोट आहे. वहिनी वगैरे दिसतात का आपल्याला? वहिनी नाही दिसणार बहुतेक. दिसल्या दिसल्या. काय तिकडे बघा वहिनी आलेल्या आहे तिकडे. बघा सगळेच लोक आहेत आणि इकडे बँचवाले. यो आमचा मागडा कॅमेरामॅन, यो आमचा मागडा कॅमेरामॅन. पब्लिक बघा बघता तुम्ही, ही सगळी पब्लिक अंजनवेल गावाची आहे. चला आता मंदारचा काय करतोय बघूया. मंदारला निघायला बहुतेक वेळ लागेल, येऊन जाईल तोपर्यंत. चला.
गायज आता सगळे आम्ही रेडी झालोय. हे बघा दीदी आहे इकडे, मम्मी आहे, सगळे आम्ही रेडी झालोय आणि आता चाललोय जिथे नवरा आहे, नवऱ्याच्या जागा चेंज केल्या, आता दुसऱ्या घरामध्ये ठेवलं नवऱ्याला. तर आम्ही आता तिकडे चाललोय. चला तिकडेच भेटूया. आता काय करतोय मंदारदा बघूया. मंदारदाचा लुक बघा, लुक. अमोलदा आहे, अमोलदाने काय फॉर्मल घातले, एकदम प्रॉपर टोकना वाटतंय.
त्यांना फोन लावत राहा.
अत्तरवाला आज, अत्तर जेट आलेत आज लग्नाला.
पैसे ते किती माहिती नाही त्याला, किती दिले
गंभीर विषय चालू आहे काहीतरी. हा तर गंभीर विषय चालू आहे काहीतरी तिकडे. आपला अक्षय दादा फुले बघा.
वर्ष गावामध्ये वेगळं काहीतरी ट्राय करत असतो आणि ह्या वर्षीचा हा नवीन लुक आज तुमच्यासाठी घेऊन आलोय.
हे बघा काहीच प्रसाद आलाय आज, आज नाही कालच आलाय तसा, फक्त नाचताना दिसला नाही तो. हा बघा, हा कालचा. हा
साखरपुड्यापासून आता मी साखरपुडा
मग आल्यावर होता, हो लपून होता. हा कल्पेशदा पण आलाय आज. इकडं आता फक्त नवरा आता बाहेर पडेल थोड्या वेळाने, तुम्हाला दाखवतो काय करतात. हे बघा मंदारदा आहे. ए मंदारदा, डान्सची प्रॅक्टिस केलीस काय? पण नाही करणार आहे का नाही? सगळा विसरला बोलतोय. हा
ए हिला हिला बोला सांग, हे हिला बोला सांग, ही काहीतरी जोक मारी.
टेन्शन घेतलं नाही काय कसलं?
काय काय
काय काय बाप्पा, हा इकडं बघा कालू भाजा परत चालू झाला आता, परत लेझिम खेळायला चालू केलं.
टेन्शन मत लेने का.
बघा लेझिम खेळायला चालू केला बायकांनी. मामा आहेत आणि इकडे आहे शरण्या. हाय कर हाय, नाच नाच नाच. हे बघा इकडे लेझिम खेळली जाते आता. हे बघा गावातल्या सगळ्या बायका लेझिम खेळतात आता.
हबीबी हा बघा, हा दिलखुश आहे, दिलखुश दुबईवाला माणूस. बघा गाईज, एक उमेश मामा आहे, गारू बघा आहे. आता आम्ही एवढ्या सरबत इथे, हा गण्या मामा आहे इथे आमचा. आणि हे बघा इकडे मॅनेजमेंट चालू आहे, सरबत वगैरे लग्न.
सरबत मॅनेजमेंट हे
आमचे व्यवस्थापक कैलास
<laughs> कैलास काका. हे बघा इकडे मॅनेज हे चालू आहे जरा सरबतीचा. हे बघा मी घेतलंय, टेस्ट करतोय कसा लागतंय ते. ऑलरेडी चॉकलेट वगैरे आणले ते बघा. गावाकडचं लग्न बोलल्यावर असंच एक नंबर एन्जॉयमेंट. हे बघा, हे बघा सब्जा सब्जा आणि त्याच्या आतमध्ये कुठला फ्लेवर आहे उमेश मामा?
Mango flavour, mango flavour.
Mango flavour आहे, एक नंबर आहे. बघा मी घेतला, आता मी ट्राय करतो कसा लागतंय. एक नंबर भावांनो. हो का, हे बघा आता चॉकलेट वगैरे काढून घेतलेत. लग्न आल्यावर सगळे हे सगळं वाटायचंय.
टेस्ट बघता मी.
मला पण घे ना.
हा बघा चॉकलेटची टेस्ट बघतोय, गोड आहे का आंबट आहे तसं द्यायला.
आतू
गोड आहे, गोड आहे.
गोड आहे, <laughs> कॅरेमल आहे, कॅरेमल आतमध्ये. हा बा पत्ता.
अरे तांदूळ द्या आम्हाला पण द्या तांदूळ.
जुना आहे माझा.
आपण माझा एकदाच घातला, हा दुसरा.
<laughs> काय घ्यायच्यात
टाकू ह्याच्यात.
गाज बघा, तिसरा ग्लास माझा
नाही ना घे.
दे बस.
अरे घे.
हा एवढा जग संपायचा आहे.
तू दे ना. अरे आतू
आता इकडचं मॅनेजमेंट अथर्व बघणार आहे आता. हा अथर्व, हा मॅनेजमेंट तू बघणार आहे ना चॉकलेटांचा आणि सरबतचा. तसं आम्ही पण करूच मदत त्यांना, तेवढं काय विषय नाही. तिकडे सगळे तयार होतात, तो तिकडे कॅमेरा नाही दाखवू शकत मी. <laughs> अर्णव जी कितवा ग्लास है? साला 4 दिन से पिया ही नहीं, ऐसा लग रहा है पानी. आता लग्न झालंय, लागलेलं आहे. ये इधर अपना भाई आया है, आदित्य भाई है, आदित्य भाई.
हे बघा, हे मामी आहेत, त्याच्या मम्मी. क्राऊड बघा, क्राऊड, लग्नासाठी क्राऊड बघा. इकडे बाहेर बँजो वाजवत आहेत. क्राऊड बघा. ओ राकेश मामा, राकेश मामा इन the house. ए भाई, आपले आपल्या आपलं आपलं महत्वाचं काम आहे भाई. अभिचा काढलाय ना. हे मिथुन मामा आलाय. गणपती बाप्पा मोरया. काय करताय?
हे काय उलट लिहिलेलं? बाजार बाजार कोणी बनवला ना?
अरे बाबा बाबा बाबा, लय मोठा सीन चालला रे.
हा बाहेर काम केला.
किरण मामा इकडे. इकडे लग्न लागतंय आता. मला दाखवतो आता पुढे जेवण वगैरे कसं काय मॅनेजमेंट आहे बघूया. काय बोलतोय? येणार येणार भाई, येणार, 100% येणार. तो आमचा हिरो आहे. काय तिकडे आम्हाला अक्षता सरबत द्यायला आलाय तो का. तिकडे अभि पण आहे, सॉरी कल्पेश आहे. अभि इकडे आहे बघा, मदत करतोय. Helpful boy, very helpful boy Abhi. Hotel management वाली टीम. आता आम्ही इकडे चाललोय. इथं आम्हाला वेटर बनवलं आता. चला, हॉटेल मॅनेजमेंटची टीम आहे इकडे बघा. कैलास काका लाडू लाडू वाढतात. हे बघा इकडे भाजी. सगळे जेवायला आले तिकडे, लाईन लागले जेवायला. बटाट्याची भाजी दे. हे आदित्य लाडू वाटतंय
भाजी तेव्हा जास्त ते भाजी माय हे भास राजा भाजी टाक जास्ती तुला नको गावाले भाजी जाते गावाले आम्ही लाडी दोन दोन आहे ते एक एक आहे.
जास्त.
भाजी जाते तेव्हा.
इकडे बघा आदित्य आहे. जेवण वाढायला बघा कोण कोण आहे इथे. आदित्य आहे इथे, पप्प्यात आहे, तनिष आहे, तनिष वाढतोय, पुरे आहे इथे, मिथुन मामा आहे, डाळ वाढतोय इथे. भात वाटणारा कुठे गेला? हा बघ, हात बाट वाट हे काय भात वाटणारा फिरते इकडे तिकडे. काय नाही तर
आमच्या गावचे पाटील फ्युचर वाले.
फ्युचर वाले हो.
ए भात.
ए, असं असं असतं आमच्याकडे जेवण.
हे बघा, चल चल तिकडे भात वाढायचा आहे तुलाच, चल तिकडे उभा केलाय तुला.
पहिला आता भात घ्यायचा.
लाडू दे त्यांना. इकडे कोण कोण आहे दाखवतो तुम्हाला.
आलाय कोण मुंबईतून?
इकडं कल्पेशचा पापड वाटतंय, इकडे लाडू,
दोन्ही दोन्ही
दोन्ही दोन्ही. कमलेश मामा आहे इथे. आणि फोटो आमचे काढणार आहे का नाही सांगा मला, काढायचे आहेत ना तेच. हे बघा, भात वाढायचा सोडून इकडे तिकडे भटकते नुसतं.
लंच ब्रेक आहे म्हणून.
कसला लंच ब्रेक? हे बघ, हे सरबत वाटून वाटून दमले ते दोघं जण.
या माणसाने काहीच काम नाही केलेलं आहे.
काय
एक फटाके वाजवायचं काम पण याकडनं झालेलं नाहीये.
नाही नाही केलंय,
ठीक
नाही बरोबर झालंय.
अरे हा बघ, सेम गॉगल आणलेला आहे.
ए यो माझा आहे, माझा आहे. <laughs> गाईज बघा आता पप्प्याचा निघालाय.
ए जॅगवार फोटो काढायला दे मला.
Bye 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 bye.
ए बाबा, इकडे कुणाला तरी बोलव.
बघा आम्ही आता आलोय नवऱ्याच्या रूम मध्ये. इथे मंदारदा तयार होतोय. हा बघा, ए ब्लेझर कुठे आहे? हा ब्लेझर वगैरे घालून जाणार आहे.
ते मला ना थोडीशी पावडर पाहिजे हवा.
ये देखो,
मी कॉम्पॅक्ट नाही आणलाय.
आखिरकार इसका हर बार की तरह वैसे ही हो गया. काय तिकडे बघा माझा लुक, कपडे चेंज करून वगैरे मी आलो इकडे फोटोशूट करायला. त्याची टोपी उडाली आहे बघा, टोपी उडून खाली गेली. कुठे गेली ती बघा. आता मोबाईल पण पडला असता.
नाही आहे.
<laughs> चला आता सिनेमॅटिक व्हिडिओ बनवायचे आहे. बघा हे नवरीकडची माणसं आता सगळी रिटर्न चाललेत, बॅक टू होम. आता वहिनींना विसरून जावा तुम्ही. <laughs> काय आता वहिनींना विसरून जावा, आता काय वहिनी येत नसतात, तुम्ही जावा. चला बघा आलाय वेदांत. काय आता जेवण वगैरे झालंय, फोटोशूट पण झालंय, व्हिडिओ शूट पण झालंय. आता आम्ही चाललोय वरातीसाठी. आता वरात आहे. गुड्डू दा गॉगल नीट लाव. इथं कल्पेश दा अथर्व इकडे येऊन बसलेत.
आता झाला मी. हो, या तिकडे इथे काही लागलं.
काय तिकडे दादाचं शूट चालू आहे, तुम्ही बघू शकताय बघा.
वर बघ, तुझ्याकडे बघ, येऊ दे, स्पीड घे, जाऊ दे.
<laughs> इकडे दादाचं शूट चालू आहे बघा. दादा लेट झालं पहिलाच सांगते.
तर गाईज हे बघा, आज आहे दिवस पाचवा दिवस आहे आणि आज लग्न वगैरे काल तर झालं. काल जरा सीन झाले थोडे, त्यामुळे मला व्हिडिओचा एंड करता काल नाही आला. सीन करणारा हा एक आहे सीन करणारा मोठा. तर चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सगळे निघालोय आता मुंबईला जायला. लग्नाची सिरीज इकडेच संपते. हे बघा सगळेजण आता बॅग पॅक करून चाललेत. तिकडे फोटोशूट चालू आहे. हे बघा लग्नाची सिरीज इथेच संपलेली आहे. सो चला बाय बाय. मोरया.